बौद्ध धर्मियांचे पवित्र स्थळ असलेल्या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी जळगाव शहरातून मोर्चा काढण्यात आला. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून जळगाव शहरातील जिल्हा रुग्णालयासमोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली असून यावेळी विविध घोषणांनी जळगाव परिसर दणाणून सोडला. जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाची सांगता करण्यात आली. आज दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता या मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. पंचशील ध्वज आणि महाबोधी महाविरा विहाराची प्रतिकृती या मोर्चात सहभागी करण्यात आली होती. या संदर्भात बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष अरुण जाधव व बहुजन क्रांती मोर्चाचे सहसंघटक सुनील देहडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. बुद्धगया ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास निर्मूलन, त्याच्यावरील बौद्धांचा नैसर्गिक हक्क नाकारून हिंदूंच्या ताब्यात दिले आहे. हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे यासाठी या मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. आणि आंदोलन करण्यात येत आहे बोधगया येथील मंदिर.
सर, महाबोधी विहार हे बुद्धिस्टांची विरासत आहे आणि याच्यावर हजारो वर्षापासून ब्राह्मणांनी कब्जा करून घेतलेला आहे. आणि हे आंदोलन बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून एकतीस राज्यामध्ये आणि पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. तर हे आंदोलन याच्यासाठी आहे की तथागत बुद्धाने चौऱ्याऐंशी हजार उपदेश दिले आणि त्या चौऱ्याऐंशी हजार उपदेशा समर्थनामध्ये सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार लेण्या बांधल्या आणि त्या लेण्यामधला एक भाग महाबोधी विहार, ज्या ठिकाणी तथागत बुद्धांना बोधी प्राप्त झाली होती, ती विहार आज ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. तर ताब्यातच नाही तर त्या ठिकाणी ते यज्ञ करतात, कर्मकांड करतात. म्हणजे तथागत बुद्धांनी पंचेचाळीस वर्ष अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये आंदोलन चालवलं, मानव मुक्तीच्या लढ्यासाठी आंदोलन चालवलं. त्या ठिकाणी हे यज्ञ करत आहे, अंधश्रद्धा पसरत आहे. तर हे कुठेतरी बुद्ध धर्माच्या विरोधामध्ये कार्य करत आहे. आणि त्या ठिकाणी महंताच्या कोठीमध्ये त्यांनी तथागत बुद्धाच्या हजारो वर्षाच्या जुन्या ज्या मूर्ती आहे त्या महंताच्या कोठीमध्ये बंद करून ठेवल्या आहे. तर त्या तिथे का बंद केल्या? त्या पुरातत्व विभागाच्या ताब्यात दिल्या पाहिजे. तर हे महाबोधी विहार हे बुद्धिस्टांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. आणि ब्राह्मण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा करून त्या ठिकाणी नऊ सदस्यांची नियुक्ती केली. तिच्यामध्ये पाच ब्राह्मण असेल आणि चार बुद्धिस्ट असेल, पण सर्व निर्णय घेण्याचा अधिकार त्या ब्राह्मणांना असेल असे याने काळा कायदा करून त्या ठिकाणी महाबोधी विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात दिलेला आहे. तर तो कायदा रद्द करून ते बुद्धिस्ट विहार बुद्धिस्टांच्या ताब्यात दिलं पाहिजे. बस या आंदोलनाद्वारे एवढा मी निश्चित करतो. नाहीतर अरुण अरुण मोहन जाधव, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क जिल्हाध्यक्ष.
नाव सांगा आपलं. आंदोलन करण्यात येत आहे.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून पाचशे सदुसष्ट सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेस हे माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी हे आंदोलन हे पुकारलेलं आहे. आमचं एकच मागणी आहे की तो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो काळा कायदा आहे हा काळा कायदा रद्द करावा, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे पन्नासला जे संविधान लागू झालेलं आहे आणि हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे, संविधान पन्नासला लागू झालेलं आहे. घटनेचं तेर तेरावं कलम सांगतं की पाच हजार वर्षापासून जे कायदे कायदे असतील हे रद्द करण्यात यावे. जाणून बुजून या ब्राह्मणांनी या या काँग्रेसने आणि बीजेपीने हा कायदा हा अस्तित्वात ठेवलेला आहे. आमची बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की हा काळा कायदा रद्द करावा. आणि जे महाविहार आहे तुम्ही पहा, हिंदूंचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे, जे गुरुद्वारे आहेत हे शिखांच्या ताब्यात आहेत, हे मुस्लिमांची जी मस्जिद आहे मस्जिद मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चन ख्रिश्चनांचे चर्च हे ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे. मग आमचं महाबोधी महाविहार हे भंतेंच्या ताब्यात असावं, बुद्धी अनुयायांच्या ताब्यात असावं, ही आमची बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची एवढी मागणी आहे. मोदी सरकारने जर ही मागणी आमची मान्य केली नाही, बिहार सरकारने जर ही आमची मागणी मान्य केली नाही तर येणाऱ्या नऊ एप्रिलला आम्ही संपूर्ण भारतामध्ये जेल भरो करणार आहोत. आणि तरी मागणी जर मान्य केली नाही तर एक जुलैला भारत बंद करणार आहोत बुद्धिस्ट इंटरनॅशनलच्या नेटवर्कच्या माध्यमातून.
ओके, नाव सांगा आपलं, नाव सांगा.
जय भीम, जय मूलनिवासी, जय भारतीय संविधान. मी सुनील देवडे, बहुजन क्रांती मोर्चा, जळगाव शहर संयोजक.